हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे मैत्रिणी आपला युट्यूब चॅनल नाशिक कॉर्नर आपण पाहणार आहोत ब्रासिक गोल्ड कुंकुम वाटी हार्दिक कुंकुवाची करंटा आपल्याला या व्हिडिओत मी दाखवत आहे हे नवीन लेटेस्ट वाटी डिझाईन आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका thank you